CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत डीलर विघ्नहर्ता एंटरप्राइजेस
अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
Lok Sabha Mahasangram. Only on CCN News.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी चिखलीचे निवडणूक विभाग सज्ज. आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पोळ यांचे आवाहन. Chikhli तहसीलमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र पोळ यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीसंदर्भात कार्यक्रमाची माहिती दिली. लोकसभेच्या या उत्सवात आदर्श आचारसंहिता आणि मतदारसंघात लोकसभेच्या निवडणुकीसाठी कोणते नियोजन केलेले आहे या संदर्भात माहिती दिली. एकंदरीत Chikhli निवडणूक विभाग लोकसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज झाले आहे. या पत्रकार परिषदेला तहसीलदार संतोष काकडे, नायब तहसीलदार संजय टाके, संतोष मुंढे, नीरज काकडे यांच्यासह कर्मचारी अधिकारी हजर होते.
Buldana Lok Sabha मतदारसंघ आणि 23 Chikhli विधानसभा मतदारसंघ चे आचारसंहिता परवा 16 तारखेला 4 वाजल्यापासून लागू झालेली आहे. आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर विधानसभा आणि Chikhli विधानसभा मतदारसंघाची त्या अनुषंगाने जी तयारी, पूर्वतयारी, election च्या अनुषंगाने जी जी तयारी झालेली आहे त्याची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. Chikhli विधानसभा मतदारसंघाची लोकसंख्या 3,49,297 असून त्यामध्ये पुरुष 1,80,582 आणि स्त्रिया 1,68,715 आहे. आणि त्या Chikhli विधानसभा मतदारसंघामध्ये 2 तालुक्याचा समावेश आहे, Chikhli आणि buldana. बुलढाण्यामधील 44 गावं आणि चिखलीमधील 95 गावं अशी एकूण 139 गावाचा हा मतदारसंघ आहे. Chikhli तालुक्यातील 21 गावं मात्र सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये गेलेली असल्यामुळे ती गावं यामध्ये नाही. Chikhli विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण आजच्या घडीला जे मतदार आहेत ते 2,88,528 असून त्यामधील 1,49,375 पुरुष मतदार आहेत आणि त्याचबरोबर 1,39,153 स्त्री मतदार आहेत. तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये एकूण 312 मतदान केंद्र असून त्यापैकी Chikhli तालुक्यात 214 मतदान केंद्र आहे आणि buldana तालुक्यामध्ये 98 मतदान केंद्र आहे. ह्या election च्या अनुषंगानं काही विशिष्ट मतदार केंद्र आणि आदर्श मतदान केंद्र आपण तयार करत आहोत. त्याची संख्या एकूण 8 आहे. त्याच्यामध्ये दिव्यांगासाठी 1 मतदान केंद्र आणि महिलांसाठी 1 मतदान केंद्र आणि युवकांसाठी 6 असे एकूण 8 मतदारसंघ आपण मतदान केंद्र आपण आदर्श मतदान केंद्र बनवत आहोत. त्याचबरोबर ह्या इलेक्शन्समध्ये 85 वरील व दिव्यांग मतदारांसाठी घर टू घर जाऊन मतदान करण्याची सुविधा यावेळेस उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मतदारसंघामध्ये 85 वरील 5716 मतदार आहेत आणि दिव्यांग 2839 असे 9032 एकूण मतदार असून त्यांचा आपण त्यांना 12 डीचे फॉर्मचं वाटप करणार आहोत. आणि ज्या मतदारांना मतदान केंद्रावरती येणं शक्य नाही अशा मतदारांकडून आपण घरी जाऊन मतदान करून घेणार आहोत. त्याचंही काम आता 12 डीचं वाटपाचं काम सुरू आहे. आणि त्याचबरोबर हे जे मतपत्रिका फायनल झाल्यानंतर त्यावेळेस आपलं ते मतदान होम टू होम वोटिंगची प्रक्रिया त्यावेळेस चालू होईल. त्याच्यासाठी टीम आणि बनवून मतदानाची प्रक्रिया त्यामध्ये घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर ह्या मतदारसंघामध्ये जे लागणारी मॅन पॉवर आहे, election पोल डे दिवशी जी मॅन पॉवर आहे ती एकूण मॅन पॉवर 1720 माणसं आपल्याला election कंडक्ट करण्यासाठी पोल डे दिवशी लागतात. त्यामधील आवश्यक 1560 आहेत आणि राखीव आपण 160 असे एकूण 1720 अधिकारी आणि कर्मचारी आपण नेमलेले आहेत. त्याच्यामध्ये 31 झोनल ऑफिसर आणि 3 राखीव झोनल ऑफिसर असे 34 झोनल ऑफिसर्स आपण नेमलेले आहेत. आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी करण्यासाठी आपण फिरती पथकं 5 नेमलेले आहेत. ही फिरती पथकं डे अँड नाईट काम करतील. त्याच्यामध्ये 15 टीम आहेत आणि 30 अधिकारी आणि कर्मचारी एकूण वर्ग त्यामध्ये काम करतोय. 4 स्थिर पथकं आहेत. 4 वेगवेगळ्या नाक्यावरती ही पथकं लावली जाणार आहेत. ही पथकं नोटिफिकेशनच्या 28 तारखेनंतर 28 तारखेपासून ऍक्टिव्हेट होतील. त्या पथकामध्ये 12 टीम आहेत आणि साधारणतः 60 कर्मचारी आहेत. त्याचबरोबर ज्या काही सभा हे होतील, सभा होणार आहेत राजकीय पक्षांच्या, त्या सभा कव्हर करण्यासाठी व्हिडिओ सर्वेक्षण पथक नेमलेलं आहे. त्यांच्याही 4 टीम आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येकी 4-4 कर्मचारी असे 16 कर्मचारी आपण नेमलेले आहेत. आणि हे पूर्ण election प्रक्रियेवरती जे खर्चाच्या अनुषंगाने जे काही उमेदवारांच्या सभा आणि आचारसंहितेचा भंग होईल याच्यासाठी ही एक मॉनिटरिंग व्यवस्था आपण त्या इलेक्शनच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. तर हा इलेक्शनचा प्रोग्राम आपल्याला सगळ्यांना कल्पना की दुसऱ्या टप्प्यामध्ये आपला मतदारसंघ आहे आणि तो प्रोग्राम खालीलप्रमाणे आहे की अधिसूचना आपली 28 मार्च 2024 ला गुरुवारी होईल. नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक 4 एप्रिल 2024 ला.
प्राप्त नामनिर्देशनाची छाननी आहे 5 एप्रिल 2024. उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक आहे 8 एप्रिल 2024. मतदानाचा दिनांक आहे 26 एप्रिल आणि मतमोजणी आहे 4 जून. ही जी नामनिर्देशनाची सगळी प्रक्रिया आणि काउंटिंगची प्रक्रिया, सगळी प्रक्रिया ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ते बुलढाण्यामधून इथूनच होणार आहे. आणि हे सहाय्यक आपलं जे विधानसभा मतदान केंद्र आहे, त्यामुळे बाकीच्या ज्या खालच्या विधानसभा स्तरावरची मतदारसंघावरची ज्या तयारी आणि प्रिपरेशन आहे हे स्तरावरून घेतले जाणार आहे.
या ठिकाणी काही ॲप आले त्या
ह्या इलेक्शनच्या अनुषंगानं तसे खूप सारे वेगवेगळे ॲप हे केलेले आहेत. तर सी विजिल नावाचं एक ॲप, जे काही आचारसंहितेच्या भंगाच्या बाबत तक्रारी असतील तर ती सी विजिल एक ॲप आहे. त्यामध्ये सामान्य नागरिक कुठं आचारसंहितेचा भंग होतोय त्या अनुषंगाने त्यावरची तक्रार करू शकतात. त्याचबरोबर ते सी विजिल ॲप हे आमच्या फ्लाइंग स्क्वॉड आणि SST टीमसाठी सुद्धा तेच ॲप आहे आणि त्याच ॲपमधून ते बाकीचे जे कारवाई करणार आहेत त्याची त्याच ॲप मार्फत कारवाई करण्याचे डिटेल्स त्यामध्ये भरण्यात येते. त्याचबरोबर खर्चाच्या संदर्भातलं जे सीझर केलं जाणार आहे त्यासाठी ESMS app आणि ESMS app एक वेबसाईट हे केलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा ज्या ज्या कारवाई आपल्या फ्लाइंग स्क्वॉड कडून आणि SST कडून होणार त्याचंही त्यामध्ये डिटेल्स हे केलेलं आहे. परमिशनसाठी सुविधा ॲप सुद्धा तयार केलेला आहे, म्हणजे जे काय परमिशन्स आहेत त्या संबंधात सुद्धा सुविधा ॲप हे केलेलं आहे. त्या सुविधा ॲप मधून जे आपले उमेदवार आपले अर्ज आपले उमेदवार वेगवेगळ्या परमिशनसाठी आपण अर्ज करतो. त्याचबरोबर ज्यांना सभा परमिशन किंवा रॅलीज मेळावे हे काढायचे त्यांच्यासाठी आपण एक खिडकी हे केलेलं, वन विंडो सिस्टीम केलेलं. तिथे सगळे टीम असेल आणि त्या टीम एका सगळ्या म्हणजे पोलीस कर्मचारी, नंतर पंचायत समितीचा कर्मचारी, महसूल कर्मचारी, हे कर्मचारी मिळून या टीम मधून एका ठिकाणाहूनच ते परमिशन देण्याची व्यवस्था आपण या वन विंडो मध्ये केली. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की 16 एप्रिल पासून 4 वाजल्यापासून आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर काय करावे आणि काय करू नये याच्या संदर्भात एक राजकीय पक्षाची बैठक घेऊन आपण त्यांना सूचना दिलेली आहे. परंतु पहिल्या 72 तासामध्ये आपण सगळे पोस्टर्स, सर्व प्रकारचे पोस्टर्स, बॅनर्स आपण काढून घेतात. सर्व राजकीय पक्ष आणि जे काही नागरिक आहेत त्यांना विनंती आहे की आपण हे सगळे स्वतःहून पोस्टर्स, बॅनर्स काढून घ्यावे. त्याचबरोबर जे काही सभा, समारंभ, मेळावे काय घ्यायचे असतील तर ते त्यासाठी परवानगी घेऊनच हे मेळावे आपण घेण्यात यावे. कुठलेही कार्यक्रम असतील, राजकीय कार्यक्रम असतील किंवा कुठलाही शासकीय हे ह्या अनुषंगानं आपल्याला परवानगी आवश्यक आहे आणि त्या परवानगीची सुविधा सुद्धा आपण इथं वन विंडोच्या स्वरूपात दिलेली आहे. त्याचबरोबर कुठलंही नवीन काम आपल्या शासकीय यंत्रणेमार्फत करता येणार नाही किंवा राजकीय पक्षांना कुठलाही आपलं जे आहे ते धार्मिक भावना दुखवता येतील या पद्धतीचं भाषण वगैरे करता येणार नाही. शिवाय धार्मिक स्थळांचा सभा आणि मेळाव्यांच्यासाठी वापर करता येणार नाही. त्याचबरोबर वैयक्तिक टीका उमेदवारांवरती, एकमेकाच्या उमेदवारांवरती कार्यावरती ह्या पिरियडमध्ये करता येणार नाही. तर ह्या जनरली ह्या पद्धतीनं आपण सगळं जे काही डूज आणि डोंट आम्ही सर्व राजकीय पक्षांना आम्ही दिलेले आहे, खूप साऱ्या सूचना आहेत. राजकीय पक्षांना या अनुषंगाने विनंती करण्यात येते की आपण सगळ्यांनी हे आदर्श आचारसंहितेचं पालन करावं, जेणेकरून ही निवडणूक आपल्याला निपक्षपातीपणे आणि शांततेत आणि सुरळीत पार पाडता येईल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.